आज कंकणवाडी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक येथे खिल्लार जनावरांचं प्रदर्शन आहे. अशा प्रकारचे बैलजोडी आलेले आहेत, पाहू शकता. सुंदर आखीव रेखीव देखणे जातीवंत खिल्लार बैल आलेले आहेत तिथं. बाबा, गाव कोणतं? कुठलं?
कपूर.
कपूर.
मराठी, मराठी नाही, कन्नड.
ಯಾವರು?
ಕಪೂರ್.
ತಾಲೂಕಾ ಚಿಕ್ಕೋಡಿ, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವ್. ಮಾಲಕ್ ಹೆಸರು?
Sahadev Gurappa Chimat.
Mobile number?
99 01139764.
प्रदर्शन सेल, प्रदर्शन फक्त.
ಹಾಂ, ಪ್ರದರ್ಶನ.
अप्पा ब्लड लाईन. गाय भरवाय चालू आहे?
गाय आकडा पडतील का?
चालू आहे. काय फी घेत आहे? किती फी घेत आहे?
ಕನ್ನಡದಾಗ ಕೇಳಿ.
किती एट एट ಬಿಡ್ತೀರಿ ಕೇಳ್ತಾರ ಅವ್ರು. ಎರಡು ಸಲ ಎಟ್ ಎಟ್ ಆಕಳ ಕಳಿಸ್ತೀರಿ?
हां.
1500 ರೂಪಾಯಿ ತಗೋತೇವೆ.
ಎಷ್ಟು ಆಕಳ ಕಳಿಸ್ತೀರಿ ಕೇಳ್ತಾರ ಅವ್ರು.
ಯಾವಾಗ?
1500 रुपये फी घेत आहे. घरपोच सेवा की घरी यावं लागतंय?
ಮನೆಗೆ ಬಂದ್ರೆ ಕಳಿಸ್ತೇವೆ, ಎಲ್ಲಿ ಬಂದ್ರೆ ಕಳಿಸ್ತೇವೆ, ಎರಡು ಕಡೆ.
ಎರಡು ಕಡೆ.
ಹಾಂ, ದೋನಚೆ.
घरपोच सेवा देत आहेत, घरी आले तरी नैसर्गिक रेतन करून देत आहेत. दोन्ही चालू आहेत? एकच. पाहू शकता, मोठ्या मप्पाचा खिल्लार आहे. तिकोंडी लाईन प्रमाणे शरीरयष्टी कलर आहे. थोडा चेहऱ्यावर कोसवाट, गळ्याच्या कडाने, पायावर मोठं माप आहे. सुंदर आखीव रेखीव देखणा खिल्लार आहे. मोबाईल नंबर सांगा पुन्हा एकदा. हां, सांगा. ओके, धन्यवाद. अशा प्रकारचे आखीव रेखीव देखणे खिल्लार आहेत. मालक आहे सर? मालक आहे सर?
ಬಸನಗೌಡ ಪಾಟೀಲ್.
ಯಾವರು?
ಬೆಳಗಿ.
तालुका?
ಜಿಲ್ಲಾ ಇದು ಬಿಜಾಪುರ, ಬಾಗಲಕೋಟೆ.
बागलकोट.
किती घेताय गाय भरायला एक फी? फी गाय भरायची?
ನಮ್ಮ ಅಣ್ಣಾರು ಬರ್ತಾರೆ.
पाहू शकता, भाषेचा प्रॉब्लेम येतोय बऱ्यापैकी इथं, परंतु नैसर्गिक रेतनासाठी चालू आहेत. सुंदर आखीव रेखीव देखणे मोठ्या मापाचे खिल्लार आहेत, पाहू शकता. कर्नाटक राज्यातील हे खिल्लार आहे आणि ह्या पट्ट्यामध्ये इथून जवळच घटप्रभा असल्यामुळे घटप्रभाला सुद्धा भरपूर मोठं प्रदर्शन असते. इथून 20 किलोमीटर घटप्रभा येते. पाहू शकता, पांढरे शुभ्र खिल्लार आहे. अशा प्रकारचे सुंदर खिल्लार, आखीव रेखीव देखणं खिल्लार पाहण्यासाठी, घेण्यासाठी आवर्जून प्रदर्शनाला भेट द्या. पाहू शकता, कोसा खिल्लार आहे. अशा प्रकारचे कोशी खिल्लार आहेत. इथं भाषेचा खूप प्रॉब्लेम आहे, कन्नड भाषिक जास्त आहेत, त्याच्यामुळे मराठी जमत नाही त्यांना. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार आहेत तिकोंडी राजा लाईनप्रमाणे. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार प्रदर्शनला आलेले आहेत. मोठ्या मापाचे खिल्लार आहेत. पाहू शकता, एकदम कोसा खिल्लार, मजबूत शरीरयष्टीचा, ताकदीचा, नजर तीक्ष्ण, कान बारीक पातळ आणि चौकाला रुंद, जबरदस्त खिल्लार आहे. कोणत्या गावचा आहे? हा, हुलगवाडी, तालुका जिल्हा बेळगाव.
अथणी,
मालकांचं नाव?
कुमार विठ्ठल हुगार.
गायवर भराय चालू आहे?
हा, चालू आहे.
किती जाती झाला ह्यो?
आता दुसरा आहे.
दुसरा आहे.
हा, दुसरा आहे.
किती गाय बरोबर?
आता एक 200 गाय बरोबर.
किती घेता एक गाय भरवाय?
एक गायला 1500 रुपये घेतात.
1500 रुपये घेतात. कुठल्या वळूची पायदास?
मडसळा काम्यावर.
मडसना काम्याचा मुलगा.
काम्या, हा मुलगा. आम्ही घेऊन एक 9 महिना झाला.
9 महिने. कुठून घेतला?
ही हताळी.
हत्ताळी.
हा. उमराज पूजनकडे घेतला. उमराज, उमराज.
हां, मोबाईल नंबर सांगा मालकांचा.
87 222 97891.
घरपोच सेवा देता की घरी यावं?
हा, येतात.
किती किलोमीटर पर्यंत येतात?
100 किलोमीटर येतात.
100 किलोमीटर पर्यंत
त्याच्या बाडगी त्यांनी देता ये, गाडीवर येतात.
किती फी घेताय म्हणला?
ते आमच्या घरला आला म्हणजे 1500 घेतो.
हां हां
येणार ना? तकडं गेलं म्हणजे गाडी बाडगी जरा.
येण्या जाण्याचं भाडं आणि फी घेताय घरी जायचं म्हणजे.
हे तयार नाही.
पाहू शकता, आखीव रेखीव देखना सुंदर जातीवंत मडसनाळ काम्याचा मुलगा आहे. पाहू शकता, मडसनाळ काम्याचा मुलगा. सर्वच काम्याची मुलं एकशे बरकळ एक टॉपमध्ये आहेत. सध्याला महाराष्ट्रात मागील वर्षी व ह्या वर्षी जेवढे प्रदर्शन झाले त्यामध्ये बऱ्यापैकी मडसनाळ काम्या, तिकोंडी राजा आणि सिद्धापूर लाईन यांचे, ह्याच तीन लाईनचे सगळीकडे टॉपमध्ये खिल्लार गाय, कालवड, खोंड व वळूमध्ये नंबर आलेले आहेत, पाहू शकता.